हो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे. तर आता नेहमीप्रमाणे आपलं सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे आणि तुम्हाला मी जसं कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना की काहीतरी मी डबे वगैरे काढलेत घासण्यासाठी वगैरे, पण झालं असं पार्लरमध्ये ना खूप जास्त गर्दी होती आणि ते पुन्हा मला जागच्या जागी ठेवायला वेळच मिळाला नाही आणि मग खूप थकून गेली होती. मग त्याच्यानंतर मग मी तसंच म्हटलं आता उद्याच्या दिवशी म्हणजे आज मला ते करून घ्यायचं होतं, तर आज माझं बाकीचं स्वयंपाक वगैरे जे काय आहे ते सगळं झालेलं आहे आणि बाकीचं जे काय काम आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, चला.
तर आजच्या जेवणात आहे ना मी मस्तपैकी मुगाची डाळ घालून मेथीची भाजी बनवलेली होती आणि सोबत ही पण बनवली होती भेंडीची मसाला टाकून भाजी बनवली होती. पण रेसिपी काही शेअर केली गेली नाही तुमच्यासोबत, कारण खूप घाईघाई झाली होती सकाळी, त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम कधीतरी करेलच मी. आणि जेव्हा मुलांचा यांचा टिफिन केला तेव्हा त्यांच्या पोळ्या झाल्या होत्या. आता गरमागरम मम्मी पप्पा आणि आम्ही सगळेजण जेवायला बसू, तर आमच्या पोळ्या सुरू आहेत आता आणि त्याच्यानंतर मग येईल मी पुढचं आवरण्यासाठी.
पडले का? बापरे, माझे नाही पडून राहिले.
पण पंधराशे
करावं लागेल, पण माझं चांगलं आहे, ओके सगळं कागदपत्र म्हणजे साडेसात आठ.
बाटली का बघ गार नाही मार.
हं. हे सगळे खराब होऊन गेले.
तर आता मम्मी पप्पा बसले जेवायला आणि तोपर्यंत म्हटलं किचन आवरून घेऊ आणि लगेच मग भांडे पण आवरून घेईल आणि मग पुढचं आवरण्याला सुरुवात करायची. आणि एक Good News आहे तुमच्यासाठी की माझे लाडकी बहीणचे पंधराशे रुपये पडलेत फक्त.
आता माझं आहे ना किचन आवरून झालेलं आहे, पहा तुम्ही, भांडे धुवून झाले, सिंक वगैरे झालेलं आहे सगळं, पण कालचा हा पसारा पडलेला आहे थोडासा आणि हे वरचं पण मला सगळं काढायचं आहे पूर्ण. आज तिथली धूळ वगैरे असं सगळं फटकार फुटकार करायचं आहे मला.
आणि केशव आलाय घरी आता. हाय केशव.
हाय.
आणि आज पण तू तुझ्या स्टोन कलेक्शनमध्ये काय ॲड केलंय का? बापरे, किती बनवणार होतो तुझं स्टोन कलेक्शन. आणि आज लवकर शाळा सुटली, आज सॅटर्डे ना, साडेबाराला शाळा सुटली. आता यांना जेवायला वाढते, केशवला, माऊला. आहे ना केशव?
हा.
टिफिन खाल्ला होता ना भाऊ डुबरे मुकडा. <laughs> आणि बाकी हॉल वगैरे तर सगळं क्लीनच आहे. आता मम्मी पप्पांचं जेवण झालं आहे जस्ट इकडं. आणि हे सगळं डेली रुटीन आपलं जे काय ते आवरून तर माझं झालंच होतं. ठीक आहे केशव,
माझ्याकडे एक बॉक्स आणि एक मटका आहे, त्याच्यामध्ये माझ्या स्टोन्स आहे. हे बघा, हे पहा, दाखवतो.
दाखव. आपण शेअर केलं होतं ना तुझं स्टोन कलेक्शन केशव?
शेअर केलं होतं. हे पहा, हे जे आहे हे माझं सगळे. हे पहा, हे पहिले स्टोन कलेक्शन आहे आणि आता तुम्हाला दाखवतो दुसरे.
हो. दुसरं पण आहे अजून?
मग दुसरे ना हा बॉक्स भरून गेला आणि मला अजून शॉक होता स्टोन कलेक्शन. हे पहा, खूप सारे स्टोन ॲड केले मी याच्यात.
हम्म. छान आहे रे. चला आपण माऊ दीदीकडे जाऊ.
मम्मा तुला माहिती आहे? आणि
आणि आता इकडं कृष्णाकडे जाऊ आपण. पा इकडं कृष्णा पण आली. हाय बेटा, आज झाली का मग तुझी प्रॅक्टिस?
हाय.
उद्या मॅच आहे ना परत?
हा
उद्या कृष्णा नाशिकला जाते आपण सांगितलं म्हणा काल. तर चला मग आता मी वाढते मस्तपैकी हात पण.
मम्मा, तीन वाजेशी उठायला लागेल मला.
हो लवकर उठावं लागेल उद्या तीनला वगैरे. आणि तुला दोन टिफिन हवेत ना? चालेल उद्या. चला मग धुवा हातपाय तोंड धुवा, मी जेवायला वाढते.
मम्मी, हा पुरा मातीशी भरलेला होता, मी याला पांढरं केलं.
हम्म.
मला माहिती नाही होतं, मला वाटत होतं हा काळा दगड आहे, पण आता मला पांढरा आहे.
हो का? हम्म. ब्रशने घासत बसतो ना तू तासन तास, है ना?
नाही, मी फक्त सगळ्या साईडवर करतो.
<laughs> तर मंडळी आता वाजले आहे दुपारचे साडेचार आणि साडेबाराला मुलं आले, त्यांच्यासोबत जेवण वगैरे बाकीच्या गोष्टी झाल्या. आणि मग केशवला आज थोडासा आराम करायचा होता, मग ट्युशनला काही तो आज गेला नाही. आणि त्याच्यानंतर मग त्या तो म्हणे मला झोपायचं आहे म्हणे मम्मी. मग म्हटलं त्याच्याजवळ थोडासा आराम करू, तर मला झोप लागून गेली होती. थोडा वेळ अर्धा तास माझा पण आराम झाला. त्याच्यानंतर क्लायंट आलं पार्लरमध्ये आणि पुन्हा चार वाजता कृष्णा आली ट्युशनमधून, परत तिच्यासोबत थोड्याशा गप्पा केल्या आणि आता साडेचार वाजलेले आहेत. आता म्हटलं जे काही कालचे आपले डबे वगैरे राहिलेले आहेत ना सगळे भरून घेते आणि इथला सेक्शन आवरून घेते. आणि काही एका ताईंची कमेंट होती की पितळीच्या भांड्यांचं कलेक्शन दाखवशील असं, तर आधी सगळं मस्तपैकी क्लीन करून घेते मी, सगळं धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग ते कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अजून एका ताईंची कमेंट अशी होती की त्यांनी कढी खिचडी आपले खानदेशी भागामधलं तुम्ही रेसिपी दाखवा असं, तर नक्कीच दाखवेल. त्या दिवशी ना खूप घाई होती म्हणून मग कढीची रेसिपी दाखवता आली नाही. जमलं तर आज रात्रीच मी कढी आणि खिचडी बनवेल आणि ती रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर चला मग आता लागूया आपल्या कामाला, ठीक आहे. चल. आणि इकडं केशव अभ्यास करतोय.
कालच्या टेस्टमध्ये कमी मार्क्स पडले, आता त्याला रिव्हिजन करायला सांगितली है ना केशव? जे जे आन्सर चुकलेत ना बेटा तुझे, ते सगळे मला लर्न करून दाखव आणि मग पुन्हा लिहून दाखव, ठीक आहे? स्पेलिंग मिस्टेक वगैरे जे झाले होते. हां, आणि आज ट्युशनला दांडी, ओके? झोप झाली पण छान ना? जाऊ दे, एखाद दिवशी काय करतो मग, झोप तर झाली. हां,
मम्मा मला ना दुपारचं टायमिंग पाहिजे, मला झोप पण व्हायला पाहिजे.
दुपारीच आहे ना बेटा, मॅडमांना दुसरा टाईम नाही ना, मग आता काय करतो बघू आपण नंतर. आणि ते झाल्याशिवाय मग खेळायला नाही जायला भेटणार बरं का, खेळायचा अभ्यास नाही होणार मग, हा अभ्यास नाही झाला तर. ठीक आहे, चल मी आवरते.
तर मी आता आवरायला घेतलं आणि आता तुम्हाला असं वाटलं असेल की माझं झालं असेल आज सगळं आवरून असं, तर तसं काही झालं नाही. कारण मी एवढंच हे सगळं खाली काढले भांडे आणि हे सगळं क्लीन केलं तोपर्यंत आहे ना कॉलनीमधल्या सगळ्या मैत्रिणी आल्या आणि म्हणजे यांना बरं नव्हतं ना, तर त्यांना बघण्यासाठी त्यांना भेटण्यासाठी त्या आल्या होत्या सगळ्या मैत्रिणी. आणि त्याच्यात मग सगळेजण बसल्या, चहा वगैरे असं, मग थोडा अर्धा पाऊण तास त्याच्यातच गेला. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा पार्लरमध्ये क्लायंट आले आणि ते डायरेक्ट मग सात साडेसातपर्यंत क्लायंट होते पार्लरमध्ये. आणि त्याच्यानंतर आणखीन मला मार्केटमध्ये जायचं होतं, म्हणून मग मला हे जे काम आहे ना हे असंच राहून गेलं. म्हणजे कसं असतं ना, एखाद्या कामाला आपल्याला आहे ना हेच होऊन जातं की आपल्याला करायचं आहे म्हटलं मला, पण आहे ना वेळच मिळत नाही, काय करावं कधी करावं तेच कळत नाही आहे. आणि व्हॅक्सिंग वगैरे फेशियल असं सगळे क्लायंट चालू होते आणि आता आयब्रो पण चालू होत्या. आणि एका ताईंची मला कमेंट होती की तुम्ही आयब्रो झाल्यानंतर जेल लावतात का, तर हो, मी ना आयब्रोमुळे कसं असतं थोडं स्किनला ना ते आग मारते वगैरे, त्याच्यामुळे मी काय करते ॲलोवेरा जेल थोडंसं थंडपणा देतं, तर त्याच्यामुळे ना ॲलोवेरा जेल लावून असं थोडंसं मसाज करून देत असते तिथं एक एकाच अर्धा मिनिटं म्हणजे असं मसाज वगैरे करून ॲलोवेरा जेल किंवा फक्त लावून देते, जसा वेळ असला तसं करून देत असते.
आज आहे ना रिक्वेस्टेड व्हिडिओ असा आहे की आपल्याला बनवून घ्यायचं आहे आज खानदेशी कढी आणि खिचडी. तर आपल्या चॅनलवर आधी अपलोड केला आहे मी व्हिडिओ, पण बघितला नसेल तर ताईंनी म्हणून त्यांनी सांगितलं, म्हटलं चला आज आहे ना मस्त खिचडी आणि कढी बनवते तर तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता मी इकडे मस्तपैकी कांदा, टोमॅटो आणि बटाटा आहे ना कापून घेतलाय, मी कोथिंबीर पण कापून घेणार आहे आता. आणि इकडे हे लसूण आणि खोबरं आहे ना ते मस्त मिक्सरमध्ये करून घेते.
मी असं धावत होता माझं, मी असं मागं पाहिलं, मी डायरेक्ट मी पळून गेला. मग
मागे नको बेटा, मागे कशाला अचानक पावलं?
असं डायरेक्ट पडला का कुठे तिथे कुठे असं वाटलं. आणि मग तुला माहिती का बाई, तिकडे लवकर या मामा घरी तिथे पडला. मी तर चालला नाही, इथं चालला आला घरी.
हां,
पण ना त्याने ते दादा आणि मग दादा डायरेक्ट टाकला चल. आणि तिकडे जितके पण लोक जमले होते ना,
कोणाला? त्या मुलाला?
जितके पण
हो का?
तर हे रोजचंच आहे, केशव कृष्णाच्या अशा गप्पा स्वयंपाक वगैरे करताना चालूच असतात.
तर आता मी इकडं मस्त राई टाकून घेतली, त्याच्यानंतर जिरं.
शेंगदाणा आणि
<laughs>
माझ्यापेक्षा तो केशवच तुम्हाला व्यवस्थित रेसिपी सांगून देईल खिचडीची, असं आहे आता. ठीक आहे. आणि आता मी टाकून घेतलं मस्तपैकी टोमॅटो, बटाटा आणि कांदा जो बारीक कापलेला होता ना आपण तो, आणि मस्तपैकी आपल्या गार्डनमधला हिरवागार असा कढीपत्ता पण टाकून घेतला. त्याच्यानंतर कांदे टोमॅटोमध्येच आपल्याला मीठ टाकून द्यायचे चवीनुसार.
तर आता मी इकडं लसूण आणि खोबरं आहे ना छान बारीक करून घेतलं, ते आता आपण टाकून घेऊ. खोबऱ्याशिवाय तर खिचडीला एकदम भारी अशी चव येणारच नाही. कढीपत्ता आणि खोबरं आपण टाकलंच पाहिजे. आणि खोबरं पण मस्त आता तेलात छान परतून घेणार आहे मी. तर आता मी गरम मसाला टाकून घेतला एक चमचा, दोन मोठे चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला पण टाकून घेतला. मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे मी मसाले. आणि आता हे मसाले छान परतून झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये ना मस्त गरम पाणी टाकून घेऊ.
मम्मा टाके
हो बेटा, टाकते.
मला दही
आता कढी बनवायची ना आपल्याला.
मला दही पण बनवायची. आता आपल्याला दही पण बनवायची.
हम्म.
मम्मा घरी कशी दही बनते?
दही का ते याच्यामध्ये डिझाईन टाकून दिलं की त्याच्याने दही बनून जाते.
विकजण म्हणजे
डिझाईन म्हणजे दही. कोथिंबीर पण टाकून देणार आहे मी.
मम्मा,
काय बेटा?
आणि ती वाली दही कोण बनवतो?
<laughs> ती दही आहे ना पावसाळ्याच्या पाण्याने बनते. पावसाच्या कोणता तरी नक्षत्रमधला पाऊस असतो तो, तर त्या तो पाऊस आहे ना दुधामध्ये हे केला ना तेव्हा ती दही बनते पहिली, सर्वात पहिली.
हा, मग आपण पण बनवू शकतो श्री
हो.
दूध कढी.
तर कढी बनवून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यासाठी मस्तपैकी जिरं राई असं टाकून दिलं मी आणि थोडासा हिंग, हिरवी मिरची, हो आटोपलंय, कढीपत्ता आणि अद्रक लसूणची पेस्ट.
आठ वाजले मग बनवून, आठ वाजले मग बनवून जाईल बरं का?
हा झालं ना, थांबा.
तर आता मी ताक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडं म्हणजे आपला पोह्यांचा चमचा असतो ना तेवढंच मी बेसन पीठ आणि थोडंसं एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि ते पहिले मिक्स करून घेतलं मस्त. आणि जी फोडणी आपण तयार केली होती ना त्या फोडणीमध्ये ते ताक टाकून दिलं. त्याच्यानंतर घेतलं आहे चवीनुसार मीठ आणि तुम्हाला जर थोडी गोड आंबट कढी हवी असेल तर तुम्ही थोडीशी साखर किंवा गूळ पण टाकू शकता. आणि मस्त वरतून मी आता कोथिंबीर टाकून दिली. आणि हे आत्ताच आले होते जस्ट ऑफिसमधून आणि ते मला खूप घाई करत होते कारण आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं आणि कृष्णाला उद्या मॅच आहे ना तिची, तर तिच्यासाठी शूज वगैरे आम्हाला घ्यायचं होतं थोड्याशा दोन तीन वस्तू, तर त्याच्यासाठी दुकानं वगैरे बंद होऊन जातील बुवा म्हणून खूप घाईघाईमध्ये म्हणजे खरंच हा मेनू इतका भारी ना कढी खिचडी आपला पाहुणचार बी होऊन जातो आमच्या खानदेशी लोकांचा आणि पटक्यात होऊन जातो घाई गडबडीच्या कामाला. आणि जेव्हा कोणतीच भाजी नसेल त्यावेळेला पण करायला एकदम सोपं आहे आणि सगळ्यांना आवडतो मेन म्हणजे. तर माझ्या इकडे कुकर लावून दिला, मम्मींना म्हटलं तुम्ही फक्त तेवढं तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून द्यायच्या आणि आम्ही इकडं निघून आलो मग. आणि आता इकडं तिचे शूज वगैरे आम्ही बघितले, तिला जे आवडले जे कम्फर्टेबल होत होते ते घेतले.
वाटतं म्हटलं मम्मी सारखं तुला कोणता साईड छान वाटते तुला ही का?
तुला बघ, तुला जी आवडेल ती.
वा.
पाय बी मुडकून जाईल.
हाय.
आणि आज आपली कृष्णा ना दिवसभर खूप नाराज होती, कारण आहे ना उद्या मॅचला जायचं म्हणून आज आहे ना त्यांच्या सरांनी दुसऱ्या ज्या मुली सिलेक्ट झालेल्या नाही आहेत त्यांच्यासोबत मॅच केली आणि त्या मुलींनी ना यांना हरवलं यांच्या टीमला. मग त्या की चिडवू लागल्या की म्हणे लूजर लूजर तुमची लायकी नाही वगैरे असं. मग ती दिवसभर नाराज होती, तिचं दिवसभर मन हे केलं. मी म्हटलं जाऊ दे गं, असं बोलत राहतात, म्हटलं असतात मुली त्यांचे. मी तिला एकच सांगितलं, म्हटलं गेम आहे तर एक टीम हरणार आहे आणि एक टीम जिंकणार आहे, एवढं ठरवून घ्यायचं म्हटलं आणि खेळायचं आणि पुढे जायचं, असंच एवढं बोलली तिला.
जवळून गेले. आणि ही पा मस्त तयार आहे आपली खिचडी आणि कढी पण झालेली आहे पा.
हां.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा खानदेशी मेनू खिचडी आणि कढी? तर नक्की ट्राय करून बघा. आणि कढी तुम्ही पिवळी पण करू शकता, म्हणजे हळद टाकली की पिवळी होते. आज मी मस्त पांढरी कढी केलेली आहे. तर चला मग या सगळेजण जेवायला, या आमची खानदेशी खिचडी खायला. चला मग.